नमस्कार. कधी असं झालंय का, आधी हे नातं खूप चांगलं होतं, आता नेमकं काय बदललंय? खूप टॉक्सिक वाटतंय, खूप अनहेल्दी वाटतंय. आणि हे फक्त त्या स्पेसिफिक नात्यांबद्दल नसतं. कधी फॅमिलीमध्ये डिस्टन्स जाणवतो, कधी फ्रेंडशिप्समध्ये कॉन्फ्लिक्ट वाटतात, कनेक्शन कमी होतं आणि कधी स्वतःशीच असलेलं नातं बदललेलं जाणवतं. हे बदल अचानक होत नाहीत. कोणी एक दिवस उठून अनहेल्दी होत नाही. हे हळूहळू होतं, इतकं शांतपणे होतं की समजतही नाही. असं वाटायला लागतं, मीच जास्त सेन्सिटिव्ह आहे का, मीच जास्त विचार करतोय का, एक्सेट्रा एक्सेट्रा. आजचा episode दोष देण्यासाठी नाही. आजचा episode कोणाला सोडायला सांगतही नाही. आजचा episode फक्त एक प्रश्न विचारतो, आपण नातं बदलतंय हे ओळखतोय का? आपण नातं बदलतंय हे ओळखतोय का? कारण नातं अनहेल्दी होणं हे नात्याच्या प्रकारावर अवलंबून नसतं, ते पॅटर्न्सवर अवलंबून असतं. Communication कमी होणं, बाउंड्रीज धुसर होणं आणि स्वतःला हळूहळू गमावणं. आज आपण पाहणार आहोत एक हेल्दी रिलेशनशिप कसं हळूहळू अनहेल्दी होतं, लवमध्ये, फॅमिलीमध्ये, फ्रेंडशिपमध्ये आणि स्वतःशी असलेल्या नात्यातही. हा episode ऐकताना कोणालाही दोष देऊ नका, फक्त ऑब्झर्व करा, कारण awareness हीच हिलिंगची पहिली पायरी असते. बहुतेक वेळा रिलेशनशिप अचानक खराब होत नाहीत. कोणी एक मोठी चूक करत नाही. सो ते हळूहळू होतं, इतकं शांतपणे की लक्षातच येत नाही. हेल्दी रिलेशनशिपची सुरुवात सहसा क्लॅरिटीनी होते. बोलणं असतं, एफर्ट्स असतात, डिसअग्रीमेंट हमखास असतात, पण त्यामध्ये रिप्लेसमेंटऐवजी repair असतं. हे सगळं रोमॅन्टिक रिलेशनशिपमध्येच असतं असं नाही, हे family, फ्रेंडशिपमध्येही तितकंच महत्त्वाचं असतं. अनहेल्दी फेज केव्हा सुरू होते? जेव्हा repair कमी होतं, इश्यूज येतात पण बोललं जात नाही, हर्ट होतं पण व्यक्त केलं जात नाही, कारण मनातच गृहीत धरलं जातं, समोरचा मला समजूनच घेत नाही. फॅमिलीमध्ये म्हणतात घरचंच आहे, ॲडजस्ट करा. फ्रेंडशिपमध्ये म्हटलं जातं जाऊ दे, एवढं मनावर घेऊ नको. सेल्फ रिलेशनशिपमध्ये मी जास्त विचार करतोय, नात्याची गरज मलाच जास्त आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा.
पहिला सबटल साईन आपल्याला अनहेल्दी पॅटर्न सुरू होतो आहे याचा असा असतो की कम्युनिकेशन चेंज. आधी जे सहज बोलता येत होतं ते ऑकवर्ड वाटायला लागतं. फॅमिलीमध्ये तुम्ही स्वतःला एक्सप्रेस करणं टाळता. फ्रेंडशिप्समध्ये तुम्ही शांत राहायला शिकता. सेल्फ रिलेशनशिपमध्ये स्वतःलाच इग्नोर करता. सेकंड साईन आहे Emotional availability कमी होणं. लोक आजूबाजूला असतात पण कनेक्शन नसतं. फॅमिलीमध्ये इमोशनल सपोर्ट कमी होतो. फ्रेंडशिपमध्ये तुम्ही ऐकले जात नाही. सेल्फ रिलेशनशिपमध्ये तुम्ही स्वतःच्या फीलिंग्ससाठी अनअवेलेबल असता. तिसरं साईन म्हणजे बाउंड्रीज ब्लर होणं. फॅमिलीमध्ये नाही म्हणणं डिसरिस्पेक्ट वाटतं. फ्रेंडशिपमध्ये over giving, over caring, over loving, over affection normal वाटतं. लव्ह रिलेशनशिपमध्ये पीस किपिंग प्रायोरिटी बनतं आणि सेल्फ रिलेशनशिपमध्ये तुमची लिमिटच विसरली जाते. सो चौथं साईन आहे Self-betrayal सुरू होणं. तुम्ही स्वतःलाच म्हणायला लागता, मीच जास्त सेन्सिटिव्ह आहे, सगळ्यांनाच ॲडजस्ट करावंच लागतं, मीच बदलले पाहिजे, माझ्यावरच काम केलं पाहिजे, एक्सेट्रा एक्सेट्रा. इथे रिलेशनशिप अनहेल्दी होत नाही, इथे तुम्ही स्वतःपासून दूर जाता. सो पाचवं साईन आहे क्लॅरिटीऐवजी Confusion वाढणं. मिक्स सिग्नल येतात, वर्ड्स आणि ॲक्शन्स मॅच होत नाहीत. फ्रेंडशिप्समध्ये क्लोजनेस कमी होतो पण नाव फ्रेंडशिपच राहतं. फॅमिलीमध्ये प्रेम असतं पण सेफ्टी नसते. सेल्फ रिलेशनशिपमध्ये तुम्हाला स्वतःवरच विश्वास राहत नाही. हेल्दी रिलेशनशिपमध्ये कॉन्फ्लिक्ट असतं पण इमोशनल सेफ्टीसुद्धा असते. अनहेल्दी रिलेशनशिपमध्ये कॉन्फ्लिक्ट टाळला जातं, कारण कॉन्फ्लिक्टपासून पळ काढण्यासाठी, पण सेफ्टी हळूहळू इथूनच निघून जाते आणि नातं अनहेल्दी बनतं. एक खूप महत्त्वाची लक्ष गोष्ट लक्षात ठेवा, कोणतंही नातं ओव्हरनाईट अनहेल्दी होत नाही. अनहेल्दी पॅटर्न्स डेव्हलप होतात जेव्हा कम्युनिकेशन टाळलं जातं, बाउंड्रीज इग्नोर केल्या जातात आणि discomfort नॉर्मल मानलं जातं. अनहेल्दी रिलेशनशिपची मोठी खूण म्हणजे तुम्ही इमोशनली थकलेले वाटता. लोक आजूबाजूला असूनही लोनली फील करता आणि तरीही तुम्ही स्वतःला म्हणता हे असंच असतं.
Healthy relationship, मग ते लव असो, family असो, फ्रेंड असो किंवा सेल्फ असो, ते तुम्हाला ग्रो करतं. अनहेल्दी रिलेशनशिप तुम्हाला श्रिंक करतं into mental health issues. आज स्वतःला काही ऑनेस्ट प्रश्न नक्की विचारा. या नात्यात मला सुरक्षित वाटतं का? मी स्वतःसारखी आहे का? मी स्वतःसारखा आहे का की सतत ॲडजस्ट करतोय किंवा करते? मी बोलले तर ऐकून घेतलं जातं आहे का? मी बोललो तर ऐकून घेतलं जातं आहे का? मी स्वतःला इग्नोर करत नाही ना? हे प्रश्न दोष देण्यासाठी नाहीत, हे प्रश्न awareness वाढवण्यासाठी आहेत. सो आजची कॉन्शियस प्रॅक्टिस एवढीच आहे. कोणतंही नातं बदलायला लागलं असं वाटत असेल तर लगेच ब्लेम किंवा डिस्टन्स घेऊ नका. कोणतंही नातं बदलायला लागलं आहे असं वाटत असेल तर लगेच ब्लेम किंवा डिस्टन्स घेऊ नका. पहिल्यांदा पॅटर्न ऑब्झर्व करा. repair आहे का ते पहा. एफर्ट्स म्युच्युअल आहेत का हेही जरूर तपासा. कारण रिलेशनशिप अनहेल्दी तेव्हा नाही होत जेव्हा प्रॉब्लेम येतात. रिलेशनशिप अनहेल्दी तेव्हा होतं जेव्हा प्रॉब्लेम्सबद्दल बोलणं थांबवलं जातं. सो आजचा episode जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हा episode आयुष्यातल्या सगळ्या नात्यांबद्दल आहे. हे कोणाला बदलण्यासाठी नाही, हे स्वतःला समजून घेण्यासाठी आहे. This is just a mindset shift for you. Thank you.